नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RRB अर्थात रेल्वे भरती ग्रुप डी फॉर्म सुटलेले आहेत 32,438 पदांसाठी. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळपास एक 5 ते 6 हजार व्हॅकन्सी या ग्रुप डीच्या आहे. सो तुम्ही जर पात्र असाल तर फॉर्म भरा, कारण फॉर्म भरण्याची डेट आता परत एकदा वाढवण्यात आलेली आहे. 22 फेब्रुवारी फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, आता ती वाढवली आहे. मग डेट कोणती केली आहे आणि पात्र असाल तर तुम्ही फॉर्म भरायचे बाकी असाल तर फॉर्म भरून टाका. बरेचसे इश्यू येत होते, वेबसाईट हँग होणं, तुमचा आधार कार्डचा OTP न येणं, तुम्हाला पेमेंट करायला अडचणी येणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही यावेळी काही दिवसामध्ये सॉर्ट आउट करा आणि फॉर्म भरून टाका. सो डेट वाढलेली काय ते मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि या पदासाठी पात्र असून फॉर्म भरणार असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं ही बॅच अनाऊन्स करण्यात आली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्हाला लाईव्ह बघता नाही आले तर कितीही वेळेस तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता, नंबर ऑफ टाइम बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, तुमच्या वेळेनुसार पण लेक्चर बघू शकता. अगदी साधी सोप्या पद्धतीने ते शिकवणी असणार आहे. अनलिमिटेड वे टॉपिकनुसार आणि रोजच्या लेक्चरच्या तुम्हाला PPT स्वरूपात नोट्स पण अवेलेबल आहे आणि सर्वोत्तम टीम तुम्हाला इथे टीच करणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला 2000 प्लस टेस्ट सिरीज ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा. बाकी काळजी करू नका, फार कमी फी आहे. किती फी आहे? 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट 55% ऑफर चालू आहे. सो लगेच जॉईन करा आणि तयारी जबरदस्त करा, कारण याची एक्झाम जुलैमध्ये होऊ शकते. आणि तुम्हाला माहिती असेल याच्या संदर्भात डिटेल व्हिडिओ सगळे ईच आणि एव्हरी तुमच्या मनात जर प्रश्न असेल तर सगळे व्हिडिओ मी घेतलेले आहे. कुठे बघायला मिळतील तुम्हाला? खाली मोर आहे, त्याच्यावर क्लिक करा, डिस्क्रिप्शन चेक करा, त्यात पहिलीच लिंक आहे प्लेलिस्ट, बरोबर, इन्फॉर्मेशन व्हिडिओ बघण्यासाठीची प्लेलिस्ट आहे, तेवढी चेक करा, ते सगळे व्हिडिओ दिसतील तुम्हाला. तुमच्या मनात जो प्रश्न आहे तो व्हिडिओ रेडी आहे, तो बघून घ्या एकदा. तुम्ही पात्र असाल तर फॉर्म भरा. पात्र तर थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण सांगतो. बघा, फॉर्म भरण्याची पहिले लास्ट डेट काय होती? 22 फेब्रुवारी होती, बरोबर आहे. आता डेट वाढवण्यात आली का? येस, वाढवण्यात आली. आता काय डेट आहे बघा, हे लेटर आलेलं आहे, ऑफिशियल वेबसाईटला त्यांचं लेटर आलेलं आहे आणि लेटरमध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, ही डेट जी आहे online submission for application and modification window, त्यांनी सांगितलं की पहिले क्लोजिंग डेट अँड टायमिंग काय होतं ऑनलाईनचा? 22 फेब्रुवारी होता. आता एक्झिस्टिंग आणि आता नवीन काय झाला आहे? 1 मार्च, म्हणजे तुम्हाला जवळपास 9 दिवस वाढवून मिळालेले आहे, 8 ते 9 दिवस वाढून मिळाले आहे. 1 मार्च पर्यंत व्हॅलिडिटी आहे, म्हणजे आता अजून तुमच्याकडे 8 ते 9 दिवस आहे फॉर्म भरायला, लक्षात घ्या. त्यानंतर त्यांनी सांगितलं closing date time for application काय होत आहे? 24 फेब्रुवारी, बरोबर. क्लोजिंग होणार होतं, म्हणजे ऑनलाईन तुम्हाला जे पेमेंट करायचं ते 24ला बंद होणार होतं. आता ऑनलाईन पेमेंट करायला तुम्हाला अजून 2 दिवस त्यात वाढून दिले, म्हणजे इथे 1 पासून 3, म्हणजे 1 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे ऑनलाईन पेमेंट करायचे ते पेमेंटसाठीची डेट काय होती? 3 तारीख तुम्हाला होती. मग date and time for modification window for correction in application, बघा करेक्शनला जुन्या एक्झिस्टिंगनुसार, जुन्या याच्यानुसार तुम्हाला मॉडिफिकेशन करायला, म्हणजे तुमच्या काही चुका झाल्या असेल फॉर्म भरताना तर त्याला एक्झिस्टिंग चेक करायला, करेक्शन करायला 25 ते 2 विंडो ओपन होती. आता ती बदलली. आता ती बघा 1 तारखेला फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, 3 तारखेला पेमेंट करण्याची लास्ट डेट आहे आणि 4 ते 13 ह्या दरम्यान म्हणजे 4 मार्च पासून 13 मार्च पर्यंत तुम्हाला करेक्शन विंडो ओपन असणार आहे. तुमचे फॉर्ममध्ये जर काही चुका झाल्या असेल तर त्या करेक्ट करता येतात. आता काय करेक्ट येतात, काय चुका असं कन्सिडर कराव्यात, याचे पण व्हिडिओ बनलेले आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करा, सगळं बनलेलं आहे. सो एकदा चेक करा आणि विशेष चॅनल सबस्क्राईब लगेच करून ठेवा, कारण तुमच्या मनात प्रश्न यायचा उशीर का व्हिडिओ आमचा रेडी असतो आणि तुम्हाला जो व्हिडिओ अपेक्षित असतो तो तेवढा बघायचा, बाकी तुमचा अभ्यास एकदम जबरदस्त चालू ठेवायचा. दररोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर एकदा चेक करा, इग्नाइट अकॅडमीवरती काही मेसेज आलेला आहे का, काही व्हिडिओ आलेत का, तुमच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर असू शकतं. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळत जाईल. आता एकूण पदं तुम्हाला परत एकदा रिपीट करतो फक्त बघा, एकूण पदं किती आहे, 32,438 पदं आहे. ओपनसाठी 18 ते 36 वयोमर्यादा आहे. OBC असाल तर 39 आहे, SC ST असाल तर 41 वर्षापर्यंतचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. बेसिक सॅलरी तुम्हाला 18,000 आहे, TA DA add केली तर 40,000 पर्यंत सॅलरी तुम्हाला जाते. बघा हे तुमचं एज लिमिटमध्ये पण त्यांना वाढून दिलं बघा, दिव्यांग उमेदवारांना पण वाढून आहे आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांना पण इथे एज लिमिट सूट दिलेली आहे. आता झोननुसार टोटल जागा 32,438. महाराष्ट्रामधले झोन कोणते बघा, वेस्टर्न रेल्वे ज्याला आपण अहमदाबाद दिसेल तुम्हाला फॉर्म भरताना, मुंबई दिसणार नाही. सेंट्रल रेल्वे मुंबई दिसेल तुम्हाला. बघा ह्या जागा बघा, 4 3 7 8 हजार ह्या जागा झाल्या. त्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळेल बिलासपूर, एक महाराष्ट्रातले जिल्हे बिलासपूर ह्या झोनमध्ये पण येतात आणि एक आहे सिकंदराबाद, यामध्ये पण महाराष्ट्राचे जिल्हे येतात. हे जर टोटल बघितले तर हे झाले 8 9 10 11 हजारापर्यंत जागा यामध्ये महाराष्ट्राच्या झोनमध्ये येत आहे. म्हणजे जे महाराष्ट्रामधून झोन जातात त्यामध्ये महाराष्ट्र जिल्हे येतात ह्या 11,000 जागांमध्ये. सो तुम्ही डिसाईड करायचं फॉर्म कुठे भरायचा, प्रेफरन्स कसा द्यायचा, सगळे व्हिडिओ बनलेले ना, एकदा बघून घ्या. तुमच्या मनात प्रश्न नसेलच तो कदाचित, बघून घ्या. परीक्षा मराठीत देता येते का? 100% मराठीमध्ये परीक्षा देता येणार आहे. त्यांनी दिलेली भाषा पण आहे, मराठीमध्ये परीक्षा देता येते. डोंट वरी, याची काही काळजी करू नका. बघा इथे मराठी आहे, मराठीमध्ये देता येते परीक्षा, काही प्रॉब्लेम. परीक्षेचे टप्पे 4च आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट, इथेच फक्त अभ्यास करून एक्झाम द्यायची. बाकी तुमची ग्राउंड असणार, ग्राउंड पण सिम्पल, याचा व्हिडिओ बनलेला आहे. त्यानंतर DV असतो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि साधं सिम्पल मेडिकल असतं तुमचं. ह्या दोन गोष्टी, तीन गोष्टी लक्षात ठेवा. आणि एक्झाम जी असते ना, जनरल सायन्सचे 25 प्रश्न आहे, मॅथमॅटिक्सचे 25 प्रश्न आहे आणि रिझनिंगचे 30 क्वेश्चन आहे आणि जनरल अवेअरनेसचे 20 क्वेश्चन. म्हणजे रिझनिंग आणि जनरल अवेअरनेस 30 40 20 असे, आणि हे दोघं बघितले सायन्स आणि मॅथ 25-25 प्रश्नांना आहे. इथे तुम्हाला जास्त अभ्यास करायचा तो सायन्सचा चांगला अभ्यास करायचा आहे. यासाठी ना यूट्यूबवरती सगळं लेक्चर आम्ही घेतलेलं आहे. प्रत्येक विषयाचे कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचार केले. ही एक्झाम TCS घेणार आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, MCQ type असणार आहे. 100 प्रश्न 100 मार्कांसाठी 90 मिनिटात सोडवायचे आहे.
आणि निगेटिव्ह मार्किंग 1/3 पण याला असणार आहे. ही सगळी माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे, बघा यात दिलेली सगळी 1/3 निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. सो एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मुंबईचा झोन आहे बघा, वेस्टर्न रेल्वे मुंबई म्हणजे इथे अहमदाबाद म्हणूया आपण, हा झोन आहे बघा. अशा जागा आहेत ओपनसाठी SCला, STला, OBCला, EWSला आणि टोटल जागा बघा 4672 ह्या जागा आहे टोटल. तुम्ही ह्या 14 पोस्टनुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 14 पोस्टला म्हणजे तुम्ही जर मुंबई झोनला फॉर्म भरताना 14 पोस्टला तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. मला 1 नंबर ही पोस्ट पाहिजे, 2 नंबर ही पाहिजे, 3 नंबर ही पाहिजे. याच्यावर व्हिडिओ बनलेला आहे, एकदा बघून घ्या, त्यामुळे जास्त मी बोलत नाही. सो सेम सेंट्रल रेल्वेचा आहे मुंबई, याच्यामध्ये ना महाराष्ट्रातले मॅक्सिमम जिल्हे याच्यामध्ये ह्या झोनमध्ये. सो प्रयत्न करा, तुम्हाला महाराष्ट्रात जॉब करायचा असेल तर ह्या झोनमध्ये फॉर्म भरा, बरोबर. ह्या झोनमध्ये टोटल जागा किती आहे 3244. कॅटेगरीनुसार बघा, सेंट्रलला एवढ्याच कॅटेगरी चालतात, बाकी चालत नाही. तुमचं SBC, SCBC किंवा NT, NT अबकड हे चालत नाही, हे चालतात. याच्यावरती व्हिडिओ बरेच बनले, एकदा बघून घ्या आणि लगेचच्या लगेच या बॅचला जॉईन व्हा, कारण सेंट्रलची जाहिरात आहे, तुम्हाला फॉर्म भरताना 10वी बेसवर आहे. जॉब ही Sarkari Naukri जाता कामा नये, ॲटलिस्ट महाराष्ट्रातल्या पोस्ट तरी आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी घ्यायलाच पाहिजे असं मला वाटतंय. आणि सगळे सेंट्रलच्या जेवढ्या जागा आहेत ना महाराष्ट्र संदर्भात सेंट्रलच्या, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि ही बॅच लगेच जॉईन करा. बॅचबद्दल तुम्ही काय करा, ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा. अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न तुमच्या मनात असेल कमेंटमध्ये नक्की टाका, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ मी नक्की तो. सो लास्ट चान्स आहे तुम्हाला, एक 8 ते 10 दिवसात हा फॉर्म भरायचा आहे, पण एवढे दिवस थांबू नका, परत एंडला काय होतंय तुम्हाला पेमेंट करता येत नाही. सो आता लगेच फॉर्म भरून टाका आणि निश्चिंत होऊन बॅच जॉईन करून अभ्यासाला लागा. ओके, तुर्तास थांबतो, धन्यवाद.